लक्ष्मण हाके यांनी जो मराठा समाजाविषयी, लेकीबाळीविषयी, आमच्या आया बहिणीविषयी जो अपशब्द काढला, त्यांना आमच्या आया बहिणीविषयी त्यांना चुकीचे शब्द काढले, म्हणून मी माझी वैयक्तिक आणि सत्य आहे, आमच्या भोकर मतदारसंघाला आपल्या ते कुठल्याही कार्यक्रमासाठी आला, वैयक्तिक येऊ की सार्वजनिक कामासाठी येऊ, 100% त्याच्या गाडीवर दगड आमचा राहील.
मागील 2 दिवसापूर्वी आपल्या व्हॉट्सअप पोस्ट एक व्हायरल झालेली आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज यांचे फोटो देखील आहेत त्या पोस्टवर. आणि आपण एक अशी पोस्ट केलेली आहे की जे की ओबीसीचे नेतृत्व करणारे हाके आहेत त्यांच्याबद्दल आपण एक पोस्ट सोडलेली आहे, ते बरोबर आहे का, आपलीच आहे का, का व्हायरल झालेली आहे? की आपण जर भोकर विधानसभेमध्ये जर हाके आले किंवा त्यांच्या गाडीवर प्रथम धोंडा जर मारेल तर बाळासाहेब देशमुख बारडकर हेच मारतील, असं एक ते पोस्ट व्हायरल झाली, त्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया?
जी पोस्ट व्हायरल झाली ती खरी पोस्ट आहे. मुळात हा लक्ष्मण हाके यांनी जो मराठा समाजाविषयी, लेकीबाळीविषयी, आमच्या आया बहिणीविषयी जो अपशब्द काढला, त्याच्या वैयक्तिक त्याच्या प्रश्नाला माझं त्याचं उत्तर आहे माझं वैयक्तिक. हा कुठला समाजाचा, तो कुठल्या समाजाचं नेतृत्व करायला हा विषय नाही. त्यांना आमच्या आया बहिणीविषयी त्यांना चुकीचे शब्द काढले, म्हणून मी माझी वैयक्तिक आणि सत्य आहे, आमच्या भोकर मतदारसंघाला आपल्या ते कुठल्याही कार्यक्रमासाठी आला, वैयक्तिक येऊ की सार्वजनिक कामासाठी येऊ, 100% त्याच्या गाडीवर दगड आमचा राहील.
एकंदरीत पाहिलं तर हाके हे ओबीसी समाजाचे नेतृत्व करत आहेत आणि आपण एक पक्षाचे पदाधिकारी देखील आहोत. त्याच पदाधिकारी आपल्यासोबत भाजपासोबत ओबीसी समाज हे चांगल्या प्रकारे जोडलेला गेलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला वाटत नाही का येत्या काळामध्ये जर अशा काही पोस्ट सोडलं तर त्याचा काही दुष्परिणाम पक्षावर होईल?
मुळात हा पक्षाचा विषय नाही आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशी आमची नाळ जुळलेली आहे. हा वैयक्तिक विषय बोलला, जो समाजाचं नेतृत्व करतोय ते त्यांना त्याच्या समाजासाठी न्यायालयात दाद मागावी, आंदोलनं करावी, मोर्चे काढावे, याच्यात काही दुमत नाही. परंतु असं कुठं त्याला कायद्यानं अधिकार दिला की कोणाच्या आया बहिणीविषयी बोलावी? मग त्याला जर तसं वैयक्तिक बोलायचं असेल तर आम्हालाही अधिकार दिलाय संविधानानं की समोरल्याला प्रतिकार करायचा.
मागील जरांगे पाटील बारडला आले होते, परंतु ते बारडला ते काय पट्टी ते गोळा झाली होती, परंतु त्याची डायरी हरवली म्हणून असा एक
कसं आहे, काही लोकांना, ज्या लोकांनी पट्ट्याच दिल्या नाही त्या लोकांनी हा अपप्रचार चालवला. त्याच्यामध्ये जी काही समिती नेमली होती त्या समितीकडे पूर्ण डाटा आहे, तर त्यांनी आता ते समितीने व्यवस्थित त्यांना उत्तर दिले. आता त्यांनी त्या जे काही प्रमुख लोक होते त्याच्यामध्ये माझा कुठलाही इन्व्हॉल्व नव्हता. मी फक्त वसुली करण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता, कारण का अनोळखी माणसाला कोणी पट्ट्या देत नाही. जे समाजामध्ये वावरते, लोकांमध्ये वावरते, त्या लोकांना लोक पट्ट्या देत असतात. आणि ज्या लोकांनी पट्ट्या दिल्या नाही त्यांनी असं काहीतरी, आता कुठलं कारण, सभा होऊन 2-2.5 वर्ष झाले, त्यांना 2-2.5 वर्षामध्ये त्यांना कधी हिसाब मागा वाटला नाही. आणि त्या पिरियडमध्ये जे काय ग्रामीण भागातल्या खेड्यापाड्यातल्या लोकांनी, मराठा समाजाच्या इतर समाजाच्या लोकांनी पट्ट्या दिल्या. खरं तर सर्व समाज बांधवाचे, इतर समाज बांधवाचे आभार व्यक्त करतो की कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या करून दाखवला तो भारतचा. आता त्यांच्या पोटात उठलंय, दुसरं तर काही आधार राहिला नाही. त्यामुळं या लोकांनी कुठल्या प्रकारच्या असे अफवा म्हणजे प्रोपगंडा करून काहीतरी बदनामी करण्याचं षडयंत्र आहे. मुळात जे लोक माझी बदनामी करायले, प्रयत्न करायले, त्यांनाही माझं आव्हान आहे. परवा ते ज्या लोकांनी जे काही आश्वासन दिले ते लोकसभेला उमेदवारासाठी, त्यांनी त्यांची पूर्तता करून दाखवावी अगोदर. मराठा समाजासाठी काय करायले ते काय नाही त्यांनी दाखवावं अगोदर.
खरंच डायरी हरवली की काय? समाज बांधवांना विचारलं, डायरी विचारली तर तुम्ही
तर बघा, हा विषय गावातल्या त्या समितीचा विषय, त्यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे. डायरी कुणाकडे आहे काय मला काही माहित नाही.
एकंदरीत वृत्तपत्रामध्ये अशीच बातमी आली होती की आपल्याकडे ती डायरी आहे, आपण त्या समितीला देखील ती डायरी दाखवत नाही.
आता एक सांगा, डायरी विचारण्याचा अधिकार कुणाला ते राहावा? ज्यांनी पट्टी दिली त्याला राहावा. ज्यांनी पट्टी दिली त्यांनी विचारावं. ज्यांनी पट्ट्या दिल्या नाही, ज्यांनी समाजामध्ये कुठल्याही योगदान नाही, अशा लोकांनी पट्ट्या डायरी मागायचा अधिकारच नाही.
याचा अर्थ असा समजू का की ज्या व्यक्तीने पट्टी दिलेली आहे तो व्यक्ती जर तुमच्याकडे आला तर तुम्ही 100% ती डायरी त्या व्यक्तीला दाखवू?
ज्यांनी पट्ट्या जमा केल्या त्यांना विचारावं, ज्यांनी पैसे ज्यांच्या हातात दिले त्याला विचारावं.